2007च्या बॅचच्या अन्यायग्रस्त एसटी कामगारांची ठोस पावले उचलण्याकडे वाटचाल. दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. ही बैठक झाली कामगार नेते PrakashNimbalkar आणि सहकारी किशोर इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली. विशेषतः 2007 साली भरती झालेल्या एसटी कामगारांच्या अन्यायावर चर्चा करण्यासाठी या बैठकीत एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडण्यात आला. 5 वर्ष कनिष्ठ पदावर सेवा दिल्यानंतर 4 वर्षे वार्षिक वेतनवाढ देणे अपेक्षित असताना केवळ 2च वेतनवाढ देण्यात आल्या आहेत. या अन्यायावर तोडगा काढण्यासाठी आणि विविध जिल्ह्यातून आलेल्या अभ्यासू कामगारांनी आपली मते मांडली आणि संबंधित कागदपत्राची माहिती दिली आहे. या चर्चेत मांडण्यात आलेले महत्त्वाचे कागदपत्र आहेत: न्यायालयीन लढ्याचे निकालपत्र, राज्य परिवहन महामंडळाचे परिपत्रक, 2007मध्ये रुजू झालेल्या ना दिलेली 4 वेतनवाढीची परिपत्रके, सेवा पुस्तकातील बदल, कनिष्ठ वेतनश्रेणी पूर्ण करूनही न दिल्या गेलेल्या वाढीची नोंद, महामंडळाचे दिशाभूल करणारे मार्गदर्शन पत्र आणि तत्कालीन परिवहन मंत्र्याच्या मसुद्यातील मुद्दे. या बैठकीत सहभागी झालेले काही कामगार नेते होते: बापू मरे, नंदुरबार विभाग; दीपक नाफडे, जळगाव विभाग; प्रकाश खरनार व नितीन पवार, नाशिक विभाग; दीपक नवले, विष्णू कुराडे, अहिल्यानगर विभाग; विजयकुमार ठिगळे, सांगली विभाग. या सर्वांनी 2007च्या बॅचवरील अन्यायाची सखोल माहिती दिली आणि आजवर झालेल्या आर्थिक अन्यायावर प्रकाश टाकला. कामगार नेते PrakashNimbalkar यांनी या व्यथा शांतपणे ऐकून घेतल्या व त्यावर तातडीने ठोस निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. त्यांनी 3 ते 4 पर्याय समोर ठेवत सर्व कामगारांचे मत जाणून घेतले. शेवटी सर्वांमध्ये एकमताने एकाच मार्गाने पुढे जाण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या संपूर्ण मुद्द्यावर लवकरात लवकर माननीय परिवहन मंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून 100% अन्याय दूर करू, असा ठाम विश्वास निंबाळकर यांनी व्यक्त केला आहे. पुढील बैठकीसाठी जास्तीत जास्त कामगारांनी उपस्थित राहण्याचे आवाहनही करण्यात आले. या बैठकीने 2007च्या बॅचमधील अन्यायग्रस्त कामगारांचे नवचैतन्य निर्माण केले आहे. ही बातमी एसटी कामगारांच्या न्यायासाठीच्या लढ्याची अधिक बळकटी देणारी ठरली आहे. कामगारांच्या न्याय व हक्कासाठी या चॅनेलवरून सतत प्रयत्न केले जातील व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी MSRTC Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.